इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर येथे आठ मार्च जागतिक दिनानिमित्त महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष सचिन ठोकळ, प्रमुख पाहुणे आमदार प्रणितीताई शिंदे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, तर संचालिका शिल्पा ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे, माजी नगरसेविका पूनम बनसोडे, प्राध्यापक श्री गणेश देशमुख, पालक प्रतिनिधी सौ कुंभार, सौ कोळे, प्राचार्य डी गाजरे यांची प्रमुख उपस्थिती होती. दीपप्रज्वलन व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सत्कारानंतर जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून इंदिरा प्राथमिक शाळा, श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीने सहा ज्येष्ठ माता, पालक, आजी तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आठ कर्तृत्ववान महिलांना निर्मल नारी शक्ती सन्मान दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. प्रथमतः माजी प्राध्यापक श्री गणेश देशमुख यांनी स्त्री जीवन व महात्म्य याविषयी आपले मार्मिक मत व्यक्त केले.